कवलापूर तालुका मिरज येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष भानुदास किसनराव पाटील वय बेचाळीस यांच्यावर सोमवारी सायंकाळी कोयत्याने खुनी हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात त्यांच्या डोक्याला आणि हाताला गंभीर दुखापत झाली आहे. त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून हल्लेखोरांना पोलिसांनी एक अल्पवयीन युवकास ताब्यात घेतले. संकेत उर्फ शुभम चन्नाप्पा नरळे असे युवकाचे नाव आहे. या घटनेनंतर गावात तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावकऱ्यांनी गाव कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध केला आहे. कवलापुरातील सिद्धेश्वर मंदिराजवळ रात्री साडेसात ते आठच्या सुमारास ही घटना घडली. पूर्वीच्या वादातून हा हल्ला झाल्याचे प्राथमिक तपासात समोर आले. भानुदास पाटील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष म्हणून कार्यरत आहेत. माजी ग्रामपंचायत सदस्य आणि सध्या ते ग्रामपंचायतीतील सत्ताधारी गटाचे नेते आहेत. रात्री चार संशयितांनी त्यांना घराबाहेर बोलवले. सिद्धेश्वर मंदिराजवळ एकाने कोयत्याने त्यांच्या डोके, मान आणि पाठीवर हल्ला केला. हल्ल्यानंतर संशयित पसार झाले. घटनेची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे निरीक्षक सतीश शिंदे, ग्रामीणचे निरीक्षक राजेश रामाघरे हे पथकासह घटनास्थळी आले. जखमी पाटील यांना तातडीने उपचारासाठी सांगलीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पथकाचे पथकाने संशयित संकेत उर्फ शुभम चन्नाप्पा नरळे यास ताब्यात घेतले. या घटनेनंतर गावात तणावाची स्थिती निर्माण झाली असून गावकऱ्यांनी गाव कडकडीत बंद ठेवून या घटनेचा निषेध केला. या प्रकरणी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.